नमस्कार मित्रांनो, राज्यातील कोट्यावधी महिला ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहत होत्या ती बातमी अखेर समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 1500 रुपयांमध्ये वाढ कधी होणार या प्रश्नाचे उत्तर आता खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहे. कालच म्हणजेच सोमवार 2 फेब्रुवारी 2026 रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका मोठ्या सभेत बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा आपली वचनबद्धता सिद्ध केली आहे. नुसते पैसे वाढवणार नाहीत तर महिलांना लखपती करण्याचं स्वप्नही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. काय आहे ही घोषणा? मित्र हो, 2100 रुपये कधीपासून मिळणार आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी काय आनंदाची बातमी आहे, या सर्वांचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. मंडळी, ही घोषणा समजून घेण्याआधी थोडी पार्श्वभूमी पाहू. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा उद्देश स्पष्ट होता, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण. सध्या 1500 रुपये दरमहा मिळत आहे. आपल्याला आठवत असेल, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीच्या नेत्यांनी विशेषतः एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्ट आश्वासन दिले होते की आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही 1500 रुपयांवर थांबणार नाही, तर ही रक्कम 2100 रुपये करू. आता सरकार सत्तेत येऊन 1.5 वर्ष होत आलं आहे, पण वाढ झालेली नव्हती. त्यामुळे विरोधकही प्रश्न विचारत होते. नेमकं याच पार्श्वभूमीवर आता फेब्रुवारी 2026 मध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेलं असताना शिंदे यांनी या विषयावरती मौन सोडलेलं आहे. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रचार सभेत जी 2 फेब्रुवारी झालेली आहे, बोलत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही 1500 रुपयांवरून 2100 रुपये करणार आहोत. त्यांनी कबूल केलं की निवडणुकीत त्यांनी हा शब्द दिला होता आणि ते म्हणाले, मी दिलेला शब्द पाळणारा आणि जगणारा माणूस आहे. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा एक किस्सा सांगत असताना सुद्धा म्हटलेलं आहे. इथे काय म्हणतात बघा, बाळासाहेब सांगायचे, पैसा संपत्तीपेक्षा मी कितीतरी माणसांचे प्रेम कमावले आहे, हे मला महत्वाचे आहे. त्यामुळे आता ही शक्यता बळावली आहे की लवकर योग्य वेळ बघून लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 ऐवजी 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होईल. शिंदे यांनी हे आश्वासन जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिल्यामुळे याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. मित्र हो, याबरोबर अजून एका बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणतात की बहिणींना केवळ 2100 रुपयेच नव्हे तर ते बहिणींना लखपती सुद्धा करणार आहेत. तर कसं, तर समजून घ्या बातमीच्या माध्यमातून. ही बातमी संपत असतानाच शिंदे यांनी फक्त 2100 रुपयांबद्दल भाष्य केलं नाही, तर त्यांनी एक मोठं विजन सुद्धा मांडलेलं आहे, ते म्हणजे लखपती बहीण. त्यांनी म्हटले, लाडक्या बहिणींना आम्ही लखपती करणार आहोत. याचा अर्थ असा की सरकार महिलांना उद्योग व्यवसायांसाठी प्रोत्साहन देऊन त्यांचं वार्षिक उत्पन्न लाखोंच्या घरात नेण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच योजनांबद्दल पसरवल्या जाणाऱ्या अफवांवरही त्यांनी पडदा टाकलेला आहे. ते म्हणाले, कॅग ने काही निरीक्षणे नोंदवली असली तरी ही योजना कधीही बंद पडणार नाही, उलट ती सुरूच राहील, कारण यामुळे महिलांना मोठा आधार मिळालेला आहे. मित्र हो, विरोधकांनी टोला लगावलाय. ते असं म्हणतात की सत्ता येते जाते, पण नाव गेले की ते परत येत नाही आणि इथं आपलं नाव खराब होऊ द्यायचं नाही, असं एकनाथ शिंदे साहेब म्हणत आहेत. मित्र हो, यासोबतच एकनाथ शिंदे साहेब सुद्धा काय म्हणतात, लाडक्या बहिणींच्या सोबतीने बळीराजांसाठी सुद्धा शिंदे यांनी एक महत्वाचे संकेत दिले आहे. याच सभेत त्यांनी शेतकरी कर्जमाफीचा विषय सुद्धा छेडलेला आहे. त्यांनी म्हटले की शेतकरी कर्जमाफीचा निर्णय देखील आम्ही योग्य वेळी घेऊ. मित्र हो, याचा अर्थ काय आहे? सरकार लवकरच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी पाऊल उचलू शकते. तर मंडळी, 2 फेब्रुवारी 2026च्या या सभेचा थोडक्यात सारांश सांगतो. लाडकी बहीण योजनेचे पैसे आता 1500 वरून 2100 रुपये होणार हे आता निश्चित आहे. फक्त तारीख जाहीर होणं बाकी आहे. दुसरं म्हणजे लखपती बहीण जी योजना सरकार आणते ती करण्याच्या दिशेने सरकारची पावले पडत आहेत. तिसरं म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरही सरकार गांभीर्याने विचार करत आहे. तुम्हाला काय वाटतं, ही 2100 रुपयांची वाढ पुढच्या महिन्यापासून लागू होईल का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.